निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur पठार भागातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची एक बातमी समोर येते. साकूर पठार भागातील वारंवार खंडित होणारा व अपूर्ण दाबाने होणारा वीज पुरवठा, महावितरणच्या समस्यांविषयी आढावा बैठक संगमनेरचे आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या उपस्थितीत सोमवारी दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सकाळी ठीक 9 वाजता साकूर येथील सबस्टेशन येथे आयोजित करण्यात आला आहे. यावेळी साकूर गटातील साकूर सबस्टेशन, मांडवे सबस्टेशन, कर्जुले पठार डोळासणे सबस्टेशन, घारगाव सबस्टेशन, खांबे सबस्टेशन या सर्व सबस्टेशन अंतर्गत येणाऱ्या साकूर गटातील गावांतील महावितरणच्या समस्या जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करण्यासाठी महावितरणच्या अधिकाऱ्यांसमवेत आमदार अमोल खताळ पाटील हे बैठक घेणार असल्याचं वरील सबस्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व शेतकरी व नागरिकांनी आपल्या समस्या मांडण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन महायुतीचे नेते रऊफभाई शेख यांनी केले आहे. साकूर पठार भागाच्या वतीनं या ठिकाणी रऊफभाई शेख यांनी हे आव्हान केलं आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी या दिवशी जे आहे ते हजर राहायचं आहे, उपस्थित राहायचं आहे आणि आपल्याला असलेल्या समस्या आमदार साहेबांसमोर मांडायच्या आहेत. तर वेळ आणि ठिकाण आहे साकूर सबस्टेशन, वार सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.